हे पहिला ढोलकीवाला बसतो म्हणून आपण पहिली ढोलकी पट्टी काढूया. तर याचे मानकरी आहेत हेमंत दुबले, उत्कृष्ट ढोलकी, सन्मान चिन्ह, ढोलकी आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. आमचे ढोलकीपटूचे परीक्षक चिबडे साहेब आणि ती संपूर्ण टीम त्यांना विन- मी त्यांना विनंती करतो की हे पारितोषिक आपण द्यायचंय. आणि ही ढोलकी याच विभागातील नामवंत शाहीर उदय काटकर साहेब यांच्या स्मरणार्थ देत आहेत आणि म्हणून त्यांचा जो त्यांना चाहणारे त्यांचे मित्र आहेत त्यांनाही विनंती करतो की आपलं सुद्धा शुभ हस्त या ढोलकीसाठी लाभावं, कारण आपल्या मित्रासाठी त्यांच्या आठवण म्हणून आपण ही ढोलकी देत आहोत. तर मी आपल्यालाही विनंती करतो चिबडे साहेब यांना सुद्धा एक युवा उत्कृष्ट ढोलकी म्हणून सुंदर ढोलकी वाजवली, तसं सगळ्याच ढोलकीवाल्याने वाजवली, परंतु परीक्षण करताना काही पॉइंट मध्ये ते मागे पडले असतील. हेमंत दुबळे आपले मनपूर्वक आभार. त्याच्यानंतर पुढील आपण बक्षीस देत आहोत उत्कृष्ट शाहीर. अर्थात आजचे शाहीर चारही शाहीर उत्कृष्ट होते. आपण त्याच्यातला एक निवडावा लक्ष लागला, कारण एकहीच आपल्याला आपला बक्षीस एकच असल्यामुळे आपल्याला एकालाच बक्षीस द्यावं लागतंय. तसं सगळेही शाहीर उत्कृष्टच होते आणि त्यांची निवड आपले महाराष्ट्राचे कुविख्यात शाहीर दोन इथे मंडळी आहेत आणि त्यांनी त्यांचं इथे विजेतेपद घोषण करतो. रमाकांत तुकाराम सॉरी हा रमाकांत तुकाराम होमने. मी आमच्या शाहीर टीमला विनंती करतो की ते बक्षीस आपण प्रदान करावं. आणि बक्षीस आहे करा ओके, तुमचा पहिला नंबर आला त्यामुळे केलेला आहे तुम्हाला ओके. आता तुम्ही रियाज अतिशय उत्तम करा आणि हे बक्षीस मिळाल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन.
दोन तीन हे नंबर उरलेले आहेत आणि तिसरे विजेते आहेत तिसरे विजेते आहेत आणि ते बक्षीस देतील आमचे येलमकर बुवा आणि आमचे गुरुवारी डॉक्टर सूर्यकांतजी चव्हाण यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस देण्यात येत आहे. आणि त्याचे मानकरी आहेत ओम साई नृत्य कला पथक खेड. रोख पाच हजार, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र. तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत. आपलं नशीब आहे, पहिल्यांदाच आपण कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचं प्रमाणपत्र घेतलंय आणि स्पर्धेत उतरलंय आणि आपल्याला हे बक्षीस देतील येलमकर बुवा, सूर्यकांत बुवा. सुंदर असं सन्मान चिन्ह.
करावा लागतो, द्यावा लागतो. सर्व विजेता संघाचे मनपूर्वक अभिनंदन. आणि आता कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचे सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचे विजेते जय भोलेनाथ ज्यांच्या नावाचा जय भोलेनाथ आहे त्यांच्यावर शंकर प्रसन्न झालेले दिसत आहेत. आणि या वर्षाचे विजेते प्रथम क्रमांक रोख अकरा हजार, सन्मान चिन्ह, ढोलकी आणि सन्मानपत्र देऊन आपल्या या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. जे विजेते संघ आहे त्यांच्या शाहिरांना बबलू बुवा आपली विनंती राहील की व्हाउचर सही करून द्या. जे तीन नंबर आले त्यांनाही विनंती आहे.